हाय हॅलो नमस्ते, मी उज्ज्वला Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे मी पाच कांदे घेतले आहेत. तर इथे मीडियम आकाराचे कांदे मी घेतले आहेत. तुमच्याकडे जर मोठे कांदे असतील तर मोठे घेतले तरीसुद्धा चालणार आहे. तर आता आपल्याला हा कांदा कट करून घ्यायचा आहे. तर आज आपण ह्या कांद्यांपासून एकदम कुरकुरीत भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. आता पावसाळा चालू आहे तर नक्कीच भजी तर बनवलीच पाहिजे. तर या पद्धतीने जर तुम्ही भजी बनवली तर अगदीच कुरकुरीत होणार. तर इथे मी कांद्याचे साल काढून घेते. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता आता हे पुढचा जो भाग आहे तो आपल्याला असा काढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपण कांदा कट केल्यावरती तो व्यवस्थित असा मोकळा होतो. आता आपल्याला बारीक असा पातळ कांदा आपल्याला हा कट करून घ्यायचा आहे, म्हणजे उभा कट करून घ्यायचा आहे पण पातळ कट करून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीने हा कांदा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा सर्व कांदा बा कट करून घ्यायचा आहे. तर हे बाकीचे सुद्धा कांदे मी कट करून घेते. तर इथे पाहू शकता इथे मी सर्व कांदे कट करून घेतले आहेत. तर अशा पद्धतीने पातळ आपल्याला हे कांदे कट करून घेतले हो. यामध्ये आपल्याला ओवा घ्यायचा आहे हातावरती आणि असा क्रश करून यामध्ये घालायचा आहे. ओवा घातला की मग ह्या भजीला टेस्टसुद्धा खूप छान येते आणि ओवा आपल्या पोटासाठी सुद्धा चांगला असतो. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. आता मीठ आणि ओवा घातल्यानंतर हे कांदा छान असा हाताने कुस्करून घ्यायचा आहे, जेणेकरून तो कांदा आहे ना मोकळा होतो आणि मिठाला आणि कांद्याला पाणी सुटतं. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा कांदा छान असा व्यवस्थित कुस्करून घ्यायचा आहे. तर आता इथे मी कांदा कुस्करून घेतला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहेत. तर इथे मी एक चमचा एक छोटा चमचा मिरची पावडर घातली आहे. त्यानंतर एक छोटा चमचा अर्धा अर्धा चमचा मी हळद घातली आहे. त्यानंतर एक मोठा चमचा इथे कॉर्नफ्लॉवर घातला आहे. आता इथे दोन मोठे चमचे बेसन पीठ घालायचं आहे.
आपल्याला इथे पीठ जास्त वापरायचं नाही आहे, पिठाचा वापर कमी करायचा, म्हणजे मग भजी आपली कुरकुरीत होते. पिठाचा वापर जर जास्त केला तर मग भजी नरम पडते. आता बघा इथे कुठलाही पाण्याचा वापर करायचा नाही आहे. आपण जे मीठ घातलं होतं ते असं कुस्करून घेतलं तर त्याच्यामुळे त्याला पाणी सुटलं आहे कांद्याला. आता त्या पाण्यामध्येच आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने असं छान असं कुस्करून कुस्करून मळलं की मग ते छान असं बरोबर व्यवस्थित मळलं जातं, त्याला पाणी टाकायची गरज पडत नाही. आणि पाणी नाही टाकलं की मग भ भजीसुद्धा कुरकुरीत होते. तर पाहू शकता इथं पाणी सुटलं आहे आणि त्या पाण्यामध्येच मी हे पीठ मळून घेतलं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला हे पाहिजे नाही, जास्त बेसन पीठ वापरायचं नाही आहे. आता इथे एका साईडला मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलं होतं. आता आपण चेक करूया तेल गरम झालं आहे का. तर इथे एक कांद्याची खाप आपण यामध्ये टाकून बघितली तर पाहू शकता छान अशी व व्यवस्थित वरती आली, म्हणजे तेल आपलं गरम झालं आहे. आता यामध्ये आपल्याला एक एक भजी सोडून घ्यायची आहे. भजी सोडताना आपल्याला गॅसची फ्लेम ही फास्ट ठेवायची आहे. तर आता इथे सर्व भजी मी सोडून घेते यामध्ये, म्हणजे जितके आपल्या कढईमध्ये भजी बसणार तितके आपण यामध्ये सोडून घ्यायची आहे. आता इथं मी भजी सोडून घेतली आहे आणि आता आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. भजी सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे. आणि आता ही भजी आपल्याला दोन्हीसुद्धा साईडनी व्यवस्थित तळून घ्यायची आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला दोन मिनटं लागतात ही भजी तळायला. तर अशा आलटून पलटून आपल्याला दोन्हीसुद्धा साईडनी छान अशी तळून घ्यायची. तर इथे पाहू शकता दोन मिनटं झाली आहेत आणि छान अशी गोल्डन कलर आला आहे भजीला. आता ह्याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आपली एक बॅच तळून झाली आहे, तर त्याच पद्धतीने आपल्याला दुसरीसुद्धा बॅच तळून घ्यायची आहे. भजी सोडताना गॅसची फ्लेम ही फास्ट ठेवायची आणि एक एक करून आपल्याला यामध्ये ही भजी सोडून घ्यायची आहे. तर आता इथे सर्व भजी मी तेलामध्ये सोडून घेतली आहे.
आता भजी सोडून झाली की गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि आपल्याला ही व्यवस्थित अशी तळून घ्यायची भजी. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता इथे दोन मिनटं झाली आहेत आणि ही सुद्धा भजी तळून झाली आहे. आता याला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर पाहू शकता इथे आपली छान अशी कुरकुरीत भजी तयार झाली आहे. तर ही भजी तुम्ही सॉससोबत किंवा मग मेयोनीजसोबत किंवा चहासोबत किंवा मग अशीसुद्धा खाऊ शकता. तर आता पावसाळा चालू आहे तर नक्कीच तुम्हीसुद्धा बनवून पहा या पद्धतीने भजी आणि कशी झाली हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.